Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण दोन अंकी संख्येची बेरीज बघितली आहे आणि आता यानंतर आपल्याला बघायचं आहे दोन अंकी संख्येची वजाबाकी. ज्या विद्यार्थ्यांना गणित जमत नाही त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, प्लेलिस्टवर जायचं, त्या ठिकाणी तुम्हाला गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स दिसेल, त्यावर बटन दाबले की तुम्हाला सर्वच्या सर्व व्हिडिओ या अगोदरचे आणि यानंतरचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर वेळ न घालवता आपण या ठिकाणी दोन अंकी संख्येची वजाबाकी शिकूया. तर लिहिताना काय लिहायचं, बारा बारा हे डाव्या साईडनं लिहायचं, त्याच्या उजव्या साईडनं वजा शून्य एक वजा शून्य दोन असं लिहून करायचं आहे. नंतर चौथीची श्रेणी लिहायची दहापर्यंत, नंतर उजव्या साईडनं शून्य एक वजा शून्य एक वजा शून्य दोन असं या पद्धतीने लिहायचं. तर बिलकुल या ठिकाणी छप्पन अठ्याहत्तर आणि नव्वद असे नव्वदपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे आडव्या साईडनं एक दोन तीन चार पाच सहा आणि त्याच्यासोबत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ हे अंक एकदम त्या ठिकाणी खेळल्यासारखे होतात. म्हणजे तुम्हाला काय होईल, या ठिकाणी प्रत्येक संख्येसोबत वजाबाकी केली तर काय होतात, छोट्या छोट्या फाईल निर्माण मेंदूमध्ये होत असतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती सवय पडली की गणित सोडवणं एकदम सोपं जातं. तर आता बारामधून एक डायरेक्ट काढायचा नाही, ज्या ठिकाणी आता सांगतो त्याप्रमाणे ड्रिल करायचे. आता दोन मधून एक गेला एक, एक मधून शून्य गेला एक, दोन मधून दोन गेले शून्य आणि एक मधून शून्य गेला एक, दोन मधून तीन जात नाही, म्हणजे या ठिकाणी हातचा एक घ्यायचा असतो. तर या ठिकाणी ऑलरेडी हातचा आहे, तर मग बारा मधून तीन गेले किती राहिले नऊ, बारा मधून चार गेले किती राहिले आठ, बारा मधून पाच गेले किती राहिले सात, बारा मधून सहा गेले किती राहिले सहा, बारा मधून सात गेले किती राहिले पाच, बारा मधून आठ गेले किती राहिले चार, बारा मधून नऊ गेले किती राहिले तीन, दोन मधून शून्य गेला दोन, एक मधून एक गेला शून्य, म्हणजे शून्य दोन म्हणजेच काय दोनच. आता त्याच्यानंतर चौथीची शर्यत पाहायची अशा पद्धतीने लिहून घेतलेलं आहे आणि त्याच्या उजव्या साईडनं वजा एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे शून्य त्याच्या जोडीला घेतलेला आहे. आता चार मधून एक गेला तीन, तीन मधून शून्य गेला तीन, चार मधून दोन गेले दोन, तीन मधून शून्य गेला तीन, चार मधून तीन गेले एक, तीन मधून शून्य गेला तीन, चार मधून चार गेले शून्य, तीन मधून शून्य गेला तीन. आता चार मधून पाच जात नाही, इकडची संख्या मोठी, त्याच्या जोडीला चार उजव्या साईडला. त्यावेळेस काय करायचं, दोन प्रकारे वजाबाकी करतात. तीन पासून हातचा वजा हातचा आपण एक घेत असतो, तिथं दोन राहतात आणि त्या ठिकाणी चौदा मधून पाच काढतो नऊ आणि दोन मधून शून्य गेला दोन. या पहिल्या प्रकारची वजाबाकी अशी आहे. त्यानंतर तुम्हाला असं वाटतं असं न चुकता करायची असेल तर मनाचा हातचा जर घेतला, इथं मनाचा हातचा गेला चौदा मधून पाच गेले नऊ, हातचा घेतलेला परत द्या. तीन मधून एक गेला दोन, चार मधून सहा जात नाही म्हणून हातचा उसना घ्या. चौदा मधून सहा गेले आठ, हातचा घेतलेला परत द्या. तीन मधून एक गेला दोन. आता त्याच्यानंतर कसं करता तुम्ही, तीन मधून जर घेतला कदाचित तो हातचा तर मग आता तीनच्या ठिकाणी किती राहतात, दोनच राहतात. मग आता या ठिकाणी हातचा गेला, चौदा मधून सात गेले सात आणि दोन मधून शून्य गेला दोन, किंवा मनाचा घेतला तर चौदा मधून सात गेले सात, हातचा घेतला असेल मनाचा तर वापस द्यायचा आणि या तीन मधून काढा, तीन मधून एक गेला दोन. अशा पद्धतीने दोन प्रकारची वजाबाकी असते. तुम्हाला जे सोपं वाटेल त्या पद्धतीने करा. आता चार मधून आठ जात नाही म्हणून मनाचा उसना घ्यायचा आहे. चौदा मधून आठ गेले सहा, हातचा घेतलेला परत द्या. तीन मधून एक गेला दोन, चार मधून नऊ जात नाही म्हणून हातचा घ्या. चौदा मधून नऊ गेले पाच, हातचा घेतलेला परत द्या. घेतला नाही तर द्यायचा नाही. शून्य शून्य आणि एक एक लक्षात ठेवा. तीन मधून एक गेला दोन, चार मधून शून्य गेले चार, तीन मधून एक गेला दोन. त्यानंतर छप्पनची सिरियल बघा. सहा मधून एक गेला पाच, पाच मधून शून्य गेला पाच, सहा मधून दोन गेले चार, पाच मधून शून्य गेला पाच, सहा मधून तीन गेले तीन, पाच मधून शून्य गेला पाच, सहा मधून चार गेले दोन, पाच मधून शून्य गेला पाच, सहा मधून पाच गेले एक, पाच मधून शून्य गेला पाच, सहा मधून सहा गेले शून्य. आता इथं हातचा घ्यायचा द्यायचा नाही. पाच म पाच मधून शून्य गेला पाच. आता छप्पन, इथं छप्पन मधून सात नाही काढायचे डायरेक्ट. सहा मधून सात जात नाही म्हणून हातचा घ्यायचा उसना. सोळा मधून सात गेले नऊ, हातचा घेतला परत द्या. पाच मधून एक गेला चार, सहा मधून आठ जात नाही, हातचा उसना घ्या. सोळा मधून आठ गेले आठ, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक लक्षात ठेवा. पाच मधून एक गेला चार, सहा मधून नऊ जात नाही, हातचा उसना घ्या. सोळा मधून नऊ गेले सात, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक लक्षात ठेवा. पाच मधून एक गेला चार, सहा मधून शून्य गेला सहा, पाच मधून एक गेला चार. त्यानंतर आठ अठ्याहत्तरची सिरियल बघा. आठ मधून एक गेला सात, सात मधून शून्य गेला सात, आठ मधून दोन गेले सहा, सात मधून शून्य गेला सात, आठ मधून तीन गेले पाच, सात मधून शून्य गेला सात, आठ मधून चार गेले चार, सात मधून शून्य गेला सात, आठ मधून पाच गेले तीन, सात मधून शून्य गेला सात, आठ मधून सहा गेले दोन, सात मधून शून्य गेला सात, आठ मधून सात गेला एक, सात मधून शून्य गेला सात, आठ मधून आठ गेले शून्य, सात मधून शून्य गेला सात. आता आठ मधून नऊ जात नाही म्हणून काय घ्यायचा, उसना घ्यायचा. घेतला झाले अठरा, अठरा मधून नऊ गेले नऊ, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक लक्षात ठेवा. सात मधून एक गेला सहा, आठ मधून शून्य गेला आठ, सात मधून एक गेला सहा.
आता नव्वदची शरीर बघा, शून्यामधून एक जातो का नाही, हातचा उसना घ्यायचा. दहा मधून एक गेला नऊ, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक, नऊ मधून एक गेला आठ, शून्य मधून हात जात नाही म्हणून दोन जात नाही म्हणून हातचा घ्या. दहा मधून दोन गेले आठ, नऊ हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक लक्षात ठेवा. नऊ मधून एक गेला आठ, शून्य मधून तीन जात नाही म्हणून दहा मधून तीन गेले सात, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक लक्षात ठेवा. नऊ मधून एक गेला आठ, शून्य मधून चार जात नाही, हातचा उसना घ्या. दहा मधून चार गेले सहा, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक, नऊ मधून एक गेला आठ, शून्य मधून पाच जात नाही म्हणून हातचा घ्या. दहा मधून पाच गेले पाच, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक लक्षात ठेवा. नऊ मधून एक गेला आठ, शून्य मधून सहा जात नाही, दहा मधून सहा गेले चार, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक, नऊ मधून एक गेला आठ, शून्य मधून सात जात नाही, हातचा उसना घ्या. दहा मधून सात गेले तीन, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक लक्षात ठेवा. नऊ मधून एक गेला आठ, शून्य मधून आठ जात नाही, हातचा उसना घ्या. दहा मधून आठ गेले दोन, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक, नऊ मधून एक गेला आठ, शून्य मधून नऊ जात नाही, हातचा उसना घ्या. दहा मधून नऊ गेला एक, हातचा घेतलेला परत द्या. शून्य आणि एक एक लक्षात ठेवा. आणि नऊ मधून एक गेला आठ, शून्य मधून शून्य गेला शून्य, नऊ मधून एक गेला आठ. अशा प्रकारे या ठिकाणी दोन अंकी संख्येची वजाबाकी संपलेली. तर आपल्याला दोन अंकी संख्येचा काय बघायचा, आता गुणाकार बघायचा आहे. तर या ठिकाणी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.